तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या मित्रांचे एक शेळीपालनामध्ये पिल्ले मरतात किंवा काही शेळ्या मरतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर शंभर टक्के तुम्हालासुद्धा एक शेळीपालनामध्ये काय काय अडचणी येतात ते सुद्धा तुम्हाला कळेल की शेळीपालनामध्ये नुसतं प्रॉफिटच होतं आहे किंवा शेळीपालनामध्ये लॉससुद्धा होतं आहे, तर त्याच्याबद्दल संपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. मोकळी चर्चा होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो, <clears throat> काही मित्रांना असं वाटतं आहे की शेळीपालनामध्ये पैसाच आहे, पैसा भरपूर आहे, तर हे मान्य आहे मला बी, पण त्याच्यासोबत अडचणीसुद्धा आहेत. पण एक पैसा बघून तर तुम्ही एक शेळीपालनामध्ये शेळीपालन व्यवसाय करण्यासाठी एक उतरताय किंवा एक शेळीपालन करण्याचा विचार तुमचा एक चा चालतं आहे. तर मित्रांनो, शेळीपालन असो किंवा इतर कोणताही व्यवसाय असो, तर त्याच्यामध्ये बघा एकतर प्रॉफिटच होत नाही. कोणताही व्यवसाय धरा तुम्ही, एक कोणताही बी, आता तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही, एकतर कोणताही व्यवसाय किंवा एक कोणतीही गोष्ट सहजासहजी जर आपल्याला मिळाली असती तर संपूर्ण त्या गोष्टीकडेच माणूस एक वळाला असता किंवा त्या गोष्टी मागेच लागला असता. तर बघा, शेळीपालन असो किंवा एक कुक्कुटपालन असो किंवा कोणताही असो, संपूर्ण याच्यामध्ये अडचणी तुम्हाला एक बघायला मिळतीच किंवा एक वेळोवेळी तुम्हाला किंवा एक टप्प्याटप्प्यात तुम्हाला संपूर्ण अडचणी येतातच. तर त्याच्यामुळे एक खचून जाऊ नका मित्रांनो, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. बघा, काही मित्रांना वाटतं की आपल्या पिल्ल्याची मरतणूक होती किंवा एक शेळ्या मरतात, तर तशा मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे की एक खचून जर तुम्ही जासाल तर हा व्यवसाय मग या व्यवसायामध्ये तुम्ही कधीच सक्सेस होत नाही मित्रांनो. जर तुम्ही एक याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं एक दम धरून राहिला किंवा एक त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं एक सहन केला तर काही दिवसांना तुमचं एक शेळीपालन चांगल्या पद्धतीनं चालेल. सुरुवात बघा, सुरुवातीला तर संपूर्ण एक असा कोणताच व्यवसाय नाही की त्याच्यामध्ये आपल्याला एक अडचणी येत नाही. शंभर टक्के मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये माणसाला एक सुरुवातीला जास्तीत जास्त अडचणी येतात आणि जोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये एक अनुभव जसा जसा येत चालतोय तशा तशा पद्धतीने एक आपल्या अडचणीसुद्धा त्याच्यामध्ये एक कमी होत चालतात दिवसेंदिवस. तर सुरुवातीला एक माझं म्हणणं आहे की कोणत्याही व्यवसायामध्ये खचून जाऊ नका, एक काम करत राहा त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये कसं बघा, आता जे पूर्वीचे लोक आहेत आपले, तर आपले चार दोन पिले मरतात किंवा एक अर्ध्या शेळ्या मरतात, त्याच्यामुळे तुम्हाला एक शेळीपालन करण्याचा एक कंटाळा येतोय मित्रांनो. तर जे आपले पूर्वीचे लोक आहेत त्यांनासुद्धा एक बुजुर्ग असतील त्यांच्याजवळ जाऊन बसा किंवा एक त्यांच्यासमोर एखादं तुमची एक शेळी किंवा एखादं पिलू दगू द्या. तर ते काय म्हणतात बघा, आपण एक समजा नाराज होऊन बसलो तर त्यांचा एक काय असतंय की बाबा काय नाराज होतो, आमच्या टायमाला एक खांडाच्या खांडा शेळ्या मारायचे पण आम्ही असं बसत नव्हतो, की होतच राहतं एक शेळीपालनामध्ये असो किंवा एक म्हशी असो किंवा गाय असो, तर एक चढ उतार एक बघायला मिळतोच आपल्याला की एक अडचणी येतात किंवा एक शेळ्यासुद्धा दगवतात. ते खांडाच्या खांडा ज्या माणसाचे मेलेले आहे मित्रांनो ते सुद्धा एक दगव एक हे होत नाही किंवा एक निराश होत नाही की बाबा त्यांनासुद्धा एक माहिती आहे की शेळीपालन एक असा व्यवसाय आहे, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत खूप चांगला चालतंय. आणि ज्या टायमाला एक आपल्याकडून काही हुकचूक झाले किंवा आपल्याकडून एक शेडमध्ये त्यांचे एक घाण होत राहिली दिवसेंदिवस किंवा एक संगोपन आपल्याला थोडंसं एक आपण दुर्लक्ष केलं तर त्याच्यामध्ये काय होतं आहे, आपल्याला अडचणी अशा येतात मित्रांनो, तर आपल्यासुद्धा एक खांडाचे खांडं मारतात. तर एक अशा गोष्टीला एक खचून जाऊ नका किंवा एक चांगल्या चांगल्या पद्धतीचा काम करा. त्याच्यामध्ये कोणताही शेळीपालन करा, फिरस्ती असा, बंदिस्त असो, अर्धबंदिस्त असो किंवा मुक्त संचार कोणताही असो, तर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करा. शंभर टक्के तुम्ही त्याच्यामध्ये एक ना एक दिवस यशस्वी व्हाल मित्रांनो. शेळीपालनामध्ये भरपूर पैसा आहे, पण त्याच्यामागे कष्टसुद्धा भरपूर आहे, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतोय. शेळीपालन बघा, कोणाची एक यशोगाथा किंवा एक कोणाचा यूट्यूबवरती व्हिडिओ बघून तुम्ही डायरेक्ट शेळीपालनामध्ये उतरू नका. शंभर टक्के तुम्हाला एक मागे मागे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की एक शेळीपालन करताना शेळीपालन करायचं असेल तर तुम्हाला एक त्याच्यामधला एक अनुभव किंवा एक तुम्हाला एक प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही प्रशिक्षण घेत नसाल आणि डायरेक्ट शेळीपालनामध्ये उतरत असाल तर बघा तुम्हाला शंभर टक्के एक अडचण येणार आणि येणारच मित्रांनो. बघा शेळीपालन असो की कोणता, तुम्हाला सांगितलं म्या की एक कोणत्याही व्यवसायामध्ये जोपर्यंत माणसाला आपल्याला अडचण येत नाही तोपर्यंत माणूस एक यशस्वी होत नाही किंवा त्यांना एक पुढं कळत नाही की आपल्याला कशा पद्धतीची ही अडचण आली, आपण कुठे चुकलो. तर अशा एक घडामोडी होत राहतात मित्रांनो, याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. लोकांचे खांडा खांडा मेर मेलेले आहेत किंवा एक अजूनसुद्धा एक काही चूक झाली तर मरतात, तर त्याच्यामध्ये काय नाही एक प्रॉफिटच होईल अशा गो आशेने एक शेळीपालनामध्ये उतरू नका. प्रॉफिट होतं कधी एक लॉससुद्धा होऊ शकते, तर खचून जाऊ नका. सांगायचं एवढंच आहे की करत राहा, खचून जाऊ नका. जर तुम्ही जर खचून जासाल तर तुमचा फार्म आजसुद्धा एक बंद पडू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला मित्रांनो तर एक व्हिडिओला लाईक करा आणि जे ज्या मित्रांचे एक पिले गिले मरतात आणि ते खचून जात असेल तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.